नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या आजच्या भक्तिमय प्रवासात प्रवासात आज आपण अशा एक आज आपण संत एकनाथ महाराजांच्या अभंगाच्या विश्वात रमणार आहोत, ज्यांनी आपल्या साध्या पण गहन काव्याने लाखो मनांना विठ्ठलाच्या चरणी नेलं. आज आपण त्यांचा एक अतिशय गोड अभंग घेऊन आलो आहे, बाये दर दर उघड. हा अभंग म्हणजे भक्तीचा एक असा दरवाजा आहे जो प्रत्येकाच्या हृदयात उघडू शकतो. या अर्ध्या तासात आपण अभंगाचा अर्ध अर्थ समजून घेणार आहोत. आ बाये दार उघड चा संदेश आधुनिक जीवनाशी कसा जोडला जाऊ शकतो हे पाहणार आहोत. संत एकनाथ महाराज हे वारकरी संप्रदायाचे एक थोर संत, कवी, समाज सुधारक होते. त्यांचा जन्म इसवी सन पंधराशे तेहतीसमध्ये पैठण येथे झाला. त्यांनी एकनाथी भागवत, भावार्थ रामायण आणि असंख्य अभंग लिहिले, जे आजही आपल्या हृदयाला भेटतात. त्यांचे अभंग साध्या भाषेत असले तरी त्यात आध्यात्मिक खोली आहे. बाये दार उघड हा अभंग त्यांच्या भक्तीच्या भावनेचा आणि विठ्ठलावरील निस्सीम श्रद्धेचं प्रतीक आहे. हा अभंग एकनाथ महाराजांनी आपल्याला महाराजांनी विठ्ठलाला आपल्या हृदयात स्थान देण्यासाठी लिहिला आहे. चला आता हा अभंग ऐकूया आणि त्याचा अर्थ समजून घेऊया. बाये दार उघड द्यावे मज, बाये दार उघड द्यावे मज, विठ्ठलाची मूर्ती पाहावे सज. नित्य नवा नवल तुझा थोर, काय वाणू मी तुझे वैभव, नामा म्हणे विठ्ठल माझा, एका जनार्दनी सदा वास. परत एकदा अभंग ऐका. बाये दार उघड द्यावे मज, विठ्ठलाची मूर्ती पाहावाय सज. नित्य नवा नवल तुझा थोर, काय वाणू मी तुझे वैभव, नामा म्हणे विठ्ठल माझा, एका जनार्दनी सदा वास. या अभंगाचा अर्थ हा <clears throat> हा अभंग ऐकून तुमच्या मनात काय भावना झाल्या भावना आल्या? हा अभंग म्हणजे एकनाथ महाराजांचं विठ्ठलाला केलेली साध आहे. ते म्हणतात, बाये माझा माझ्या हृदयाचा दरवाजा उघड, जेणेकरून मी तुझ्या विठ्ठलाच्या मूर्ती माझ्या अंतःकरणात पाहू शकेन. यातून त्यांची नम्रता आणि भक्ती दिसते. पहिले कडवं, बाये दार उघड मज, बाये दार उघड द्यावे मज, यात एकनाथ महाराजांनी विठ्ठलाला विनंती करतात की त्यांच्या मनाचा दरवाजा उघडावा, जेणेकरून ते विठ्ठलाचं दर्शन घेऊ शकतील. दुसरं कडवे, नित्य नवा नवल तुझा थोर, विठ्ठलाला वैभव इतकं अपार की त्याचं वर्णन करणं अशक्य आहे.
तिसऱ्या कडवे नामा म्हणे विठ्ठल माझा. एकनाथ महाराजांचे गुरु जनार्दन स्वामींच्या कृपेने विठ्ठल त्यांच्या हृदयात कायम वास करतो. हा अभंग सांगतो की खरी भक्ती म्हणजे आपल्या हृदयाने हृदय विठ्ठलासाठी उघडणं. आपण कितीही कर्मकांड केले, तीर्थयात्रा केल्या, पण जर आपलं मन बंद असेल तर विठ्ठल आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही. आता प्रश्न पडतो, हा अभंग आपल्या आजच्या जीवनाशी कसा जोडला जाऊ शकतो? आज आपण सगळी सगळ्या धावपळीच्या जीवनात अडकलो आहेत. नोकरी, कुटुंब, सोशल मीडिया आणि रोजच्या तणावामुळे आपलं मन मंद झालं आहे. स आपण सतत बाहेरच्या गोष्टींच्या मागे धावतो, पण आपल्या आत डोकावून पाहायला वेळ नसतो. समजा एक तरुण मुलगा आहे, तो एका मोठ्या कंपनीत काम करतो. रोज सकाळी उठतो, ऑफिसला धावतो, रात्री उशिरा घरी येतो. त्याला वाटतं, जर मला प्रमोशन मिळालं किंवा नवीन गाडी घेतली तर मी खरंच सुखी होईन. पण जेव्हा त्याला प्रमोशन मिळतं तेव्हाही त्याच्या मनात शांतता नसते. का? कारण त्याचं कारण त्याचं हृदय बंद आहे. त्याने स्वतःला कधीच विचारलं नाही, मी खरे काय शोधतोय? एकनाथ महाराजांचा हा अभंग त्या तरुणासारख्या प्रत्येकाला सांगतो, जर सुख बाहेर नाही तर तर तुमच्या हृदयात आहे. बाहेर दार उघड म्हणजे आपल्या मनातील नकारात्मक विचार, अहंकार आणि तणाव दूर करून विठ्ठलाला म्हणजे शांती आणि प्रेमाला आत येऊ द्या. रोज दहा मिनिटं शांत बसा, डोळे बंद करा आणि विठ्ठलाचं नाव जपा किंवा तुमच्या आवडत्या देवाचं घ्या नाव घ्या. हळूहळू तुम्हाला जाणवेल की मन हलकं होत आहे. तुम्ही कधी असा अनुभव घेतलाय का, जेव्हा तुम्ही भक्ती किंवा मनाने भक्ती किंवा किंवा ध्यानाने मनाला शांती मिळाली? हे कॉमेंट्समध्ये अवश्य सांगा. जर आता तुम्हाला संत एकनाथ महाराजांच्या जीवनातील एक प्रेरणादायी कथा सांगतो, जी या अभंगाशी जोडलेली आहे. एकदा एक गरीब मजूर एकदा एक गरीब मजूर संत एकनाथ महाराजांकडे आला. तो म्हणाला, महाराज, मी खूप मेहनत करतो, पण माझ्या जीवनात शांती नाही. मला विठ्ठलाचं दर्शन कसं मिळेल? तेव्हा महाराज हसले आणि म्हणाले, तुझ्या मनाचा दरवाजा उघड. रोज रात्री थोडा वेळ विठ्ठलाचं नाव घे, त्याच्याशी बोल, त्याला तुझा मित्र समज. त्या मजुराने एकनाथ महाराजांचा सल्ला मानला आणि तो रोज संपल्यावर गोदावरीच्या काठावर बसायचा आणि विठ्ठलाशी बोलायचा. हळूहळू त्याच्या मनातली चिंता कमी झाली. एक दिवस त्याला स्वप्नात विठ्ठलाचं दर्शन झालं. तो दुसऱ्या दिवशी एकनाथ महाराजांकडे धावत आला आणि म्हणाला, महाराज, तुम्ही माझ्या हृदयाचा दरवाजा उघडायला शिकवलं. ही कथा आपल्याला सांगते, विठ्ठल आपल्या आपल्यापासून कधीच दूर नाही, फक्त आपलं हृदय उघडा उघडायचं आहे.
संत एकनाथ महाराज बाये दर उघड हा अभंग म्हणजे एक साधा आणि शक्तिशाली संदेश आहे. आपलं हृदय उघडा आणि विठ्ठलाला आत येऊ द्या. मग तो विठ्ठल असो, राम असो किंवा तुमच्या हृदयातला प्रेमाचा प्रकाश. आजच्या धावपळीच्या जीवनात हा संदेश आपल्याला शांती आणि समाधान देऊ शकतो. चला, आजपासून एक छोटासा संकल्प करूया. पाच मिनिटं आपल्या आवडत्या अभंगाचं गायन ऐकूया, तेव्हा विठ्ठलाचं नाव जपूया. तुमच्या जीवनात याने काय फरक पडतो ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आज आपण मा एकनाथ महाराजांच्या भक्तीच्या दरवाजातून थोडं आत डोकावलं किंवा हा डोकावलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.